Good morning. सकाळचे सहा वाजलेत हो ची मिन सिटीमध्ये. हे बघा, आपले कोकम असतात ना, रातांबे बोलतात कोकणात, ते आहेत हे. बाकी तुम्हाला माहितीच आहेत बाकीचे फळ, ड्रॅगन फ्रूट, कोकम. हम्म. थंडी जरा सुद्धा नाही आहे की फळांची टेस्ट एकदम गोड आहे. सोन्याचं दुकान बघा लवकर उघडलं. तसं सोनं इंडियाच्या रेटनुसारच आहे, सहा हजार दोनशे काहीतरी आणि साठ बासष्ट हजार समथिंग काहीतरी तोळा आहे. हो, गाड्या गाडी चालवताना रोड क्रॉस करताना वगैरे म्हणजे आपल्याला व्यवस्थित नाही बघितलं तर मग झालं, कारण कसे बसे पण चालवतात. हेल्दी काय बोलतात त्याला, सबवेचं बर्गर. हे रेस्टॉरंट ट्वेंटी फोर our आहे. नाश्ता झाला साठ हजार रुपये, साठ हजार डॉंग. Crab and shrimp soup, noodle soup best होता. फक्त न्यूडल्स मला वाटतं मैद्याचे असते, बाकीच्या सगळ्या गोष्टी हेल्दीच होत्या. आणि हे चायनीज न्यू इयर येत आहे ना, त्याच्या आधी बघा सजावट. गरम होत आहे, गरम.
डस्टबिन कंबोडियाला पण असे जागच्या जागे होतं, म्हणजे कचरा टाकण्यासाठी ठेवलेला आहे. हे मेट्रो स्टेशन्स आहेत, अंडरग्राऊंड मेट्रो आहेत, पण सुरू आहेत की नाही आहे माहिती नाही अजून. मी काय ट्रॅव्हलिंग नाही केलं, कारण मी राहतो आणि तिथून जे ऑफिस आहे ते एकदम जवळ आहे. तुम्हाला दाखवतो इथून बिल्डिंग, बसेस बघा, ती बिल्डिंग आहे समोरची. आणि राहणं बस पाठीमागे, पूर्ण वॉकिंग डिस्टन्स आहे, त्याच्यामुळे कुठे जायचं यायचं फरक नाही पडत. <coughs> फोटोशूट सर्व चालू आहे बघा. आणि ते पण सकाळी उठून, म्हणजे मी तुम्हाला लिटरली टायमिंग दाखवतो एक सेकंड. मगाशी एक राऊंड मारला मी, त्यावेळी पण होते बघा सहा वाजून एकावन्न, म्हणजे सात वाजलेत आणि सगळे बिझी आहेत. मोस्टली इकडे यांच्याकडे टिकटॉकचं फॅशन जास्त आहे इंस्टाग्रामपेक्षा. सिग्नल थांबलेत, पण काही जण सिग्नलवरती कसे पण ड्रायव्हर गाडी चालवणार आहे. हां, प्रदूषण नाच्या बरोबर आहे, कारण धूळ वगैरे म्हणजे इवन कॉलरला सुद्धा खराब होत नाही. कारण कुठे यांनी बघा तुम्ही रोडच्या कनेक्टिव्हिटीमध्ये सुद्धा मातीचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट नाही आहे. इलेक्ट्रिक गाड्या भरपूर आहे. आता ही जशी आत शिरली शाळेतली त्या पद्धतीने, म्हणजे इथे कुठे असं बघितलं नाही की लायसन वेळेवर चेक करतात आहे थांबवून वगैरे किंवा काय, तो एक्सपिरियन्स नाही आला आत्तापर्यंत. इवन कंबोडियामध्ये सुद्धा लायसन कोण चेक करत नव्हतं, थायलंडमध्ये सुद्धा करत नव्हतं, कारण त्यांनी माझ्या मते <coughs> इकडे कॅमेरेज नाही आहेत, पण थायलंडमध्ये कॅमेरेज होत्या, प्रत्येक सिग्नलला त्यांनी कव्हर केला होता. इवन कंबोडियामध्ये पण होते.
पण कम्पेअर टू थायलंड व्हिएतनाम तुम्हाला नक्की आवडेल. थायलंड कसं आलं आता भरपूर बिझी शहर झालं. व्हिएतनामसुद्धा आहे बिझी शहर, पण व्हिएतनाममध्ये तुम्हाला फूड, यांचं फूड चांगलं आहे. मला थायलंड थायलंड फूड पण च्या नंतर व्हिएतनामीज फूड बेस्ट वाटतं. कंबोडिया पण आहे, पण ते काय केळीसुद्धा उकळून खातात काय काय जण, पिकलेली केळी येलोवाली, आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे असतात ना, भुई शेंगदाण्याचे शेंगा त्या टाकतात, काय काय अजून काय काय ते टाकतात आणि उकळून खातात. गाडी बघा, होंडाच्या भरपूर गाड्या. आणि ही जी गाडी आत्ता टर्न घेतले या गाड्या तर तुम्हाला बर्मापासून बघायला मिळते.